असा असा पाऊस, असा मतांचा पाऊस तुम्ही माझ्यावर पाडा, असाच विकासाचा पाऊस मी तुमच्यावर पडल्याशिवाय राहणार नाही. मला पूर्ण विश्वास आहे की आता देशामध्ये, राज्यामध्ये माझा बीड जिल्हा एक नवीन विकासाची दिशा आणि एक नवीन समीकरण जगाला देणार आहे. देणार आहे की नाही? फक्त गप्प बसा, आपले मागचे गप्प बसा, आपसात बोलू नका. हे बाई बाई काही करंट बसत नाही. करंट बसेल मला? आ करंट बसेल का मला? करंट बसेल. राज्याला जेव्हा मतपेट्या उघडतील, काही राजकारण नाही. नका रे डिस्टर्ब, भाषण करू द्या मला. नाही तर हे भिजायले, मी छत्री घेऊन उभं राहू का? कधीच नाही. तुम्ही उन्हात तर मी उन्हात, तुम्ही पावसात तर मी पावसात. आता कोणीतरी सांगितलं की निवडणूक वेगळ्या दिशेने चालली आहे ताईसाहेब. मला असं वाटत नाही की ही निवडणूक वेगळ्या दिशेने चालली. या बीड जिल्ह्याची बहादूर जनता ही कधीही विकासाच्या बाजूनेच आपलं मत देणार आहे याचा मला विश्वास. आताच तुम्ही सांगितलं डीसीसी मध्ये किती पैसे, 4-4, 5-5 कोटी रुपये विम्याचे माझ्या काळामध्ये आले. बघितला की नाही? आला की नाही विमा? आला की नाही अनुदान? मला माहिती आहे तुमची अडचण, मला माहिती आहे तुम्हाला सोयाबीनची चिंता आहे, मला माहिती आहे तुम्हाला कांद्याची चिंता आहे, कापसाची चिंता आहे. पण मी तुम्हाला वचन देते, प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींना समोर बसून या लोकांच्या चिंतांना मुक्त करण्यासाठीच मी संसदेमध्ये चाललेली आहे. विश्वास आहे की नाही तुम्हाला? विश्वास आहे की नाही? पंकजा मुंडे ही उमेदवार म्हणून लायक आहे असं वाटतं की नाही तुम्हाला? पंकजा मुंडे विकास करते वाटतं की नाही तुम्हाला? पंकजा मुंडेने कधी जातीभेद केला का? कधी धर्माचं राजकारण केलं का? आज प्रधानमंत्री मोदींनी मला ही संधी दिली आहे. बीड जिल्हा मान खाली घालायला लावणार आहे का? नाही लावणार. अरे कशाला लावेल? अरे यार, आता हे माझा आवाज, तुम आगे बढ़ो. माझा आवाज आज कोणीच तुमच्यापर्यंत पोहोचण्यापासून रोखू शकत नाही.
अजिबात नाही.
यायला की नाही आवाज? मोबाईल काढा, खिशातला मोबाईल काढा.
मोबाईल काढा.
बघा बघा, ईश्वराचा संकेत आहे की पंकजाताई भाषणाला उभ्या राहिल्या तर पाऊस चांगला पडेल, म्हणजे दुष्काळ येणार नाही. पंकजाताई उभा राहिल्या म्हणजे तुमच्या अकाउंट मध्ये पैशाचा पाऊस पडेल, विमा थकणार नाही. पंकजा मुंडे बीड जिल्ह्यामध्ये निवडून आल्या म्हणजे या सामान्य माणसाला न्याय मिळेल, त्याला कुणाच्या दारात जावं लागणार नाही. अरे हा पाऊस हा संकेत आहे, हा संकेत आहे येणाऱ्या उज्ज्वल भविष्यात, येणाऱ्या आपल्या अत्यंत बीड जिल्ह्याच्या ऐतिहासिक अशा भविष्यात. मोदीजींची सभा आहे 6 तारखेला, येणार की नाही? प्रधानमंत्री मोदीजी परत प्रधानमंत्री होणार आहेत की नाही? होणार आहेत ना? काही शंका? 350 खासदार येणार आहेत की नाही? आणि समोरच्याचे 3.5 तरी येणार आहेत का? मग मत कशाला वायाला घालायचे? मत कशाला वायाला घालायचे? यांच्याकडे मुद्दा नाही. विकास पंकजा मुंडेंनी दाखवला हा सूर्य आणि हा चैतन्य. तुमच्या या रस्त्यावर येत होते मी आता, कुठला तांडा होता तो राजेंद्र मस्के? नाही हा, काटोळा तांड्यावरनं मी आले, गेवराई तालुक्यात. काय हायवे, काय रस्ते, कुणी केले रे? कुणी केले? तर हे सगळं मी जर केलंय तर मी आज तुमच्या समोर हात जोडून विनंती करायला उभी आहे. तुम्ही माझ्यासाठी एक गोष्ट करणार नाही का? जात पात सर्व सोडून एक निर्णय घेणार नाही का? या बीड जिल्ह्याच्या जातींसाठी सर्व आणि मातीसाठी एक काम करणार नाही का? येणाऱ्या 13 तारखेला कमळाच्या फुलासमोरचं बटन दाबून तुम्ही माझा विजय निश्चित करणार का नाही? मग हा विजय जर तुम्ही निश्चित केला, मी फॉर्म भरला त्या दिवशी कोणी हिंमत करत नाही राजकारणामध्ये, कोणी नाही. फॉर्म भरला त्या दिवशी मी जाहीर केलंय की लोकसभेला पुढच्या मी माझ्या परिवारासाठी माझ्यासाठी मत मागायला येणार. ही एवढीच संधी आहे, ही संधी परत बीड जिल्ह्याला येणार. 75 वर्ष लागले बीड जिल्ह्याच्या आत रेल्वे आणायला, 75, परत 75 वर्ष सडायचे का आपल्याला? आपल्याला प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वाखाली आपल्या लेकीला तिथं पाठवायचंय. या माऊल्यांचे सगळे प्रश्न मार्गी लावेल, पाणी देईन प्यायला, टँकर मुक्त गाव करेल, बचत गटाची चळवळ करेल, ऊसतोड कामगारांना हातातला कोयता काढून टाकण्यासाठी आता 34% भाववाढ दिली का नाही? एवढं सगळं जर करायला हो म्हणा, मग आता हे ते रोज युट्यूब लागते, त्या युट्यूबवर असे असे फोटो लावतात बाबा माझे डोक्यावर हात मारलेला. अरे पंकजा मुंडेला काही खरं नाही, पंकजा मुंडे संकटात. अरे ते बघा, हे संकटात असणाऱ्या माणसासाठी पावसात भिजत माणसं तर बसतील पण माऊली बसत नाही रे, माऊली बसत नाही. त्या माऊलीचे आशीर्वाद आहेत, त्या माऊलीचे. मला फक्त 5 वर्ष द्या, फक्त 5 वर्ष. पुन्हा तुमच्या दारात येणार नाही तर ठोकून विकास या जिल्ह्याचा केला नाही परत. ही दरी चालायची आहे दोन्ही समाजाची, कोण चालणार आहे सांगा? दोन कुस्त्या पैलवानाच्या जशा लावतात तसे दोन समाजात भांडणं लावण्याचे काम करणारे आहे का लेख तुमचे? दोन समाजातली दरी चालण्याचं काम मी करणार. कोणी सांगितलंय, कोणी सांगितलंय की ज्या जातीला जन्मतो त्याची सेवा करावी? अरे जी जात वंचित आहे त्याची सुद्धा सेवा करायचे संस्कार गोपीनाथ मुंडेने आमच्यावर केले. छत्रपती शिवरायांनी स्वराज्य स्थापनेची शपथ खाल्ली होती तेव्हा स्वराज्याची गरज होती, आता सुराज्याची गरज आहे, सुराज्याची. आणि ते सुराज्य तुम्हाला देण्यासाठी एक संधी मी मागते, फक्त एक संधी. या देशामध्ये मोठ्या मोठ्या नेत्यांना तिकीट मिळू शकलं नाही, तुमच्या लेकीला स्वतः नेत्यांनी निवडलेला, त्यांनी निवडल्यावर तुम्ही सोडून देणार का? हा? काय बरं 5 कामं सांगा बरं, असे 5 कामं ज्याच्यामुळे मला मतं दिले पाहिजे, सांगा बरं, सांगा बरं. एक पीक विमा, दुसरं, तिसरं, हा रेल्वे, चौथं अजून जलयुक्त शिवार, बचत गट. आणि मला नाही मत देण्याचं, मला नाही मत देण्याचं काय कारण असेल ना काहीतरी? नाक कापलं असं वाटलं का तुम्हाला? एक कारण आहे, काही लोक जे उमेदवार आहेत समोरचे ते एक कारण पुढे करतील, अरे बापरे भारतीय जनता पार्टी मुसलमानो इनसे डरो, असं करतील की नाही? माझे मुसलमान बांधवांनी मला वचन दिलं यावेळी आम्ही तुमच्या पाठीशी उभ्या राहणार आहे. मी म्हणलं 10 वर्ष मानूर येथे गोपीनाथ गड आहे छोटासा, त्याच्यावर शपथ खाल्ली आहे मुसलमान बांधवांनी की आम्ही पंकजा मुंडेच्या पाठीशी उभा राहणार. कारण त्यांनी सांगितलं 10 वर्षात आम्हाला कुठलाच त्रास झाला, आम्हाला कोणीही आम्हाला त्रास दिला नाही, आम्ही तुमच्या पाठीमागे उभा राहणार. दुसरा एक विषय काढतील जात. आता जात कशी बदलता येईल? ज्या जातीत जन्म घेतला त्या जातीविषयी अभिमान बाळगायचा का नाही?
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला संविधान दिले आणि या संविधानामध्ये ज्याच्या अंगात लाल रक्त आहे त्या सगळ्यांना समान अधिकार देण्याचं काम त्यांनी केलं. मग आता सांगा, कुणाच्या अंगात लाल रक्त आहे? काय पिवळं रक्त कुणाच्या अंगात? काळं, निळं, लाल सोडून काय आहे का? आपण सगळे सारखेच ना रे, आपण सगळे सारखे. या बीड जिल्ह्याचा विकास करताना मी कधीच कुणाच्या जातीचा, पातीचा, बूथचा विचार केला. हे बूथ प्लस आहे का मायनस आहे का, इथं मला मतं मिळाले का नाही. आणि ग्रामीण विकास मंत्री असून एकही सरपंच मी सस्पेंड केला नाही विरोधकाचा, एकही नाही. कारण मला वाटतं की माझ्या बीड जिल्ह्याच्या प्रत्येक माणसाला सुरक्षा दिली गेली पाहिजे, प्रत्येक जातीला सन्मान दिला गेला पाहिजे, असं काम मी केलं. हे 5 वर्ष बीड जिल्ह्याच्या इतिहासातले पंकजा मुंडे पालकमंत्री असताना होते त्याही पेक्षा असे पुढचे असतील याचा मला विश्वास आहे. आणि माझ्या मागे एवढी मोठी फौज उभी आहे. योगेश क्षीरसागर आहे, राजेंद्र मस्के, पुंडलिक बापू आहे, आमचे कल्याण काका आहे, मागच्या वेळी पण होते, आता पण आहे. हे सगळी फौज आहे. आमचा मुन्ना, आमचा चंद्रकांत फड आहे, हे सगळी राजेंद्र राऊत, ही सगळी आता तुमचे पक्षातले सगळ्यांचे नाव एकदम मला कसे लक्षात येतील रे, आता आता युती झाली आहे सगळे. पवार, रवी दादा, राजेंद्र राऊत, बापू, जे कोणी योगेश बरोबर आले ते सगळे. काय सगळे. मग मला सांगा बरं, माझे मत कमी होतील का वाढतील? यांना मानणाऱ्यांची संख्या माझी मला मानणाऱ्यांची कमी झाली का? यांना मानणाऱ्यांची हाल झाली ना, मग कसे कमी होईल? एवढ्या वेळा हात जोडून मी नम्रपणे विनंती करते, 5 वर्ष ते आठवा, ते 5 वर्ष आठवून परत मला एकदा दिल्लीला पाठवा. दिल्लीला जाऊन तुमची सेवा करेल, शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय घेईल, शेतकऱ्याच्या पिकाला हमीभाव देण्यासाठी तुमची ही लेक संसदेत लढताना दिसेल, वंचितांसाठी, पीडितांसाठी, सगळ्यांसाठी मी लढेन. आता हे जिल्हा परिषद गटाची सभा नाही, पण ही लोकसभेची निवडणूक, ग्रामपंचायतची निवडणूक नाही, ग्रामपंचायतची निवडणूक नाही, ही जिल्हा परिषदची निवडणूक नाही, लोकसभेची निवडणूक, ही उच्च निवडणूक आहे. मी मोदीजींच्या कार्यक्रमाला म्हणलं, मोदीजींची सभा कशाला? आमच्या जिल्ह्यामध्ये एवढ्या मोठ्या नेत्याला बोलवायचं कशाला प्रचाराला? त्यांच्याकडनं निरोप आला, प्रधानमंत्री बनण्यासाठी लोकांचे आशीर्वाद घेण्यासाठी येत आहे, निवडणूक हा विषय नाही. मग आता स्वतः साक्षात प्रधानमंत्री येणार असतील तर आपण आशीर्वाद देणार नाही? देणार की नाही? आता जर एखाद्याचं राहिलं असेल काही, कोणाचं काही दुखत असेल, कोणाला काही चुकलं असेल, कोणाचं काही राहिलं असेल, तर जो माणूस काम करतो त्याच्याकडूनच आपल्याला अपेक्षा असतील, त्याच्याकडूनच अपेक्षा भंग होतो. काही आपलं चुकले राहिले तर ते करून घेणं ही माझी जबाबदारी आहे, हे वचन देते. आता हे रस्त्याचा एक तुम्ही मला अर्ज केला, नाळवंडी ते बीड आणि जरूर हा रस्ता पूर्ण करा. आता आधीचा कुणी केलाय? आणि आता सगळीच यादी देऊ नका आताच, आधी मत द्या. झालेली यादी सांगा बरं.
नाळवंडी जुजगव्हाण, काळेगाव ढेकनमोह,
हा हा,
काळेगाव ढेकनमोह, नाळवंडी जुजगव्हाण, ढेकनमोह, कारळवाडी निरमवाडी, मानपूरवाडी ते आंबेसावळी, जवळजवळ आपल्या भागातले सर्व रस्ते मुख्यमंत्री ग्राम सडक योजना अंतर्गत झाले. आणि आता रिसेंट मुख्यमंत्री ग्राम सडक योजना ढेकनमोह नाळवंडी झाला.
त्यांनी ऑलरेडी सांगितलं, हे तुम्ही त्यांना बोलू. हे दोन रस्त्याची पण मागणी मी मंजूर करून देईन. मी स्वतः लक्ष घालून नाळवंडी बीड, नाळवंडी बीड आणि नाळवंडी दौंड ही मी स्वतः जाऊन तुमच्यासाठी रस्ता मंजूर करून आणून देईन. शिवनीचा रस्ता मी मंजूर केलाय. आणि मी काय काय मंजूर केलाय आता मला आठवत नाही.
12,500 कोटी.
अरे पावसामुळे सांगता येईना ना मला. हा नाही आहे ना. बरं, आता सगळं मी केलंय तुम्हीच म्हणायला, तर तुम्हाला काय करायचं राहिलंय आता मग? हा, आणि बूथवर दोन्ही बाजूने आपलेच माणसं असणार आहेत, काय तिसरी पण बाजू आपलीच असणार, समजून चला. कशाला पाहिजे तुम्हाला सांगा, जे लोक आज आमच्या समोर लढत होते ते आमच्या सोबत आहेत, म्हणजे शक्तीच वाढेल ना हो. त्यामुळे सगळेजण मला आशीर्वाद द्या आणि स्वतःच्या विकासाला विकासाचा महामूळ मार्ग खुला करून द्या. माझ्यावर मतांचा खर्च करा आणि मतांचा कर्ज करून ते विकासाच्या माध्यमातून परतफेड करून घ्या, असे सगळ्यांना मी हात जोडून नम्र विनंती करते. पावसामुळे सभेला शोभा आली, पावसामुळे सभा गाजली, पण गुलाल लावून तुमचा सत्कार स्वीकारायला मी लवकरच येईन. आणि आता पंचक्रोशीत जा, प्रचार करा, कार्यकर्त्यांच्या भेटी घ्या, हात जोडा, पाया पडा, त्यांचा आशीर्वाद घ्या आणि आपल्या ताईसाठी एक मत घ्या. जे प्रत्येक जण जे माझ्यावर प्रेम करतं त्याला मला एकच वचन मागायचंय, जे मत मायनस झाले 10-20 असतात ना, थोडंसं माइंड त्यांचं बिघडलंय, असे 20 मताची जबाबदारी प्रत्येकाने घ्यायची. 20 मतं जे निगेटिव्ह आहेत ते मी पॉझिटिव्ह करणार, ते जबाबदारी तुम्ही सर्वांनी घ्यायची. बघा आपला विजय केवढा मोठा होईल, कोणीच त्याला रोखू शकत नाही. मला आशीर्वाद द्या. आणि आता किती वेळा तेच तेच म्हणू, पावसामुळे गडबड झाली सगळी.
आता काय बोलू, त्यांना काय माहित नाही माझं चिन्ह.
आपल्या काळामध्ये 70 वर्षाचे घरकुल भेटले नाहीत, ते 10 वर्षामध्ये सर्वांना
सगळं झाले रे बाळा. आता हे चिन्ह विचारा म्हणा, एक आम्ही तर चिन्ह बदललं नाही आयुष्यात, आमच्याकडे एकच चिन्ह आहे, एकच चिन्ह. आयुष्य गेलं आमचं, एकच चिन्ह. आता कमळावर घड्याळ पण लागले, म्हणजे बघा आता काय. पुन्हा आमचं रासपा आहे, शिवसेना आहे, रिपाई आहे, सगळ्यांची युती आहे. तुम्ही सर्वजण मला पूर्णजण एक एक मत करून आणा एवढाच तुम्हाला आवाहन करते आणि गुलाल लावल्यानंतर सभेला येईन असं वचन देते आणि माझ्या वाणीला विराम देते. धन्यवाद. जय हिंद, जय.